काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हे आहेत अशोक आप्पाजी लहामगे. अशोक लहामगे हे 25 वर्षांपासून ST महामंडळात ड्रायव्हर या पदावर काम करीत आहे. नोकरी करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह अशोक लहामगे हे करीत आहे. प्रत्येकाला वाटतं आपलं एक छोटंसं आणि हक्काचं घर असावं, असंच स्वप्न देखील अशोक लहामगे यांचं देखील होतं. एका बँकेकडून एका घराचा लिलाव होणार असल्याचं अशोक लहामगे यांना आपल्या जवळच्या नातेवाईकाकडून कळालं. त्यांनी चौकशी केली असता राहुल फडांगे आणि सोमनाथ धात्रक यांनी आपण बँकेचे अधिकारी असून तुम्हाला 12 लाखांमध्ये घर घेऊन देतो असं सांगत अशोक लहामगे यांच्याकडून 12 लाख रुपये घेतले. मात्र ज्या घराचा लिलाव होणार आहे त्या घराच्या मूळ मालकाने पैसे बँकेत भरून हा लिलाव थांबवला असल्याचं अशोक लहामगे यांना समजताच त्यांनी राहुल फडांगे आणि सोमनाथ धात्रक यांच्याशी संपर्क साधला. संपर्क साधला असता त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण एवढ्या दिवस ज्यांना ते बँकेचे अधिकारी समजत होते ते तोतया अधिकारी असल्याचं अशोक लहामगे यांच्या समोर आलं. अशोक लहामगे यांनी तात्काळ सातपूर पोलिसांशी संपर्क साधत या तोतया बँक अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. दरम्यान या सर्व संदर्भात अतुल अशोक लहामगे यांनी नाशिक न्यूजला आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
माझं नाव अतुल लहामगे. आमच्यासोबत एक आर्थिक फसवणुकीचा प्रकार घडलेला आहे. तर दोन दोन त्यामध्ये दोन जण आहे. एकाचं नाव राहुल वासुदेव भडंगे आणि दुसऱ्याचं नाव सोमनाथ विठ्ठल धात्रक. तर हे दोघंजणं आमच्या घरी आले आणि आम्हाला सांगितलं की आम्ही बँकेच्या पॅनलचे अधिकारी आहे आणि त्यांनी माझ्या नावावर एक MSTC पोर्टलवर एक फेक अकाउंट बनवलं, ज्याच्यात त्यांचा फोन नंबर आणि ईमेल ID register केला त्यांनी. आणि बँकेतल्या अधिकारी भूषण मोहिते यांना त्यांनी सांगितलं की मी अतुल लहामगे आहे असं सांगून त्यांनी बँक ऑफ महाराष्ट्राची प्रॉपर्टी आम्हाला ऑक्शनमध्ये देऊ असं सांगून आमच्याकडून 12 लाख रुपये घेतले. तर ती प्रॉपर्टीच्या आधीच्या ज्या मालकीन होत्या त्यांनी त्या प्रॉपर्टीची 1/4 रक्कम भरल्यामुळे ती प्रॉपर्टी ऑप्शनमधून कॅन्सल झाली. तर आम्ही जेव्हा त्याच्या राहुल भडंगेकडे 12 लाख रुपये मागितले तेव्हा त्यांनी आम्हाला त्याच्यातले फक्त 3 लाख रुपये दिले आणि 9 लाख रुपये देण्याऐवजी त्याने आम्हाला 5 खोटे चेक दिले, खोट्या सह्यांचे चेक दिले. तर आम्ही जेव्हा ते चेक पोलीस स्टेशनकडे दाखल केले तर त्यांनी आम्हाला कबुली जबाब लिहून दिला की आम्ही 10/3/2024 रोजी तुमचे सगळे पैसे परत करू. पण जेव्हा आम्ही 11 तारखेला त्याला फोन केला तर त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली आणि आता ते पैसे देण्यास नकार देत आहे. तर सगळ्यांना एक विनंती आहे की अशा फसवेगिरी करणाऱ्या लोकांपासून तुम्ही सगळ्यांनी सावध राहा आणि यानंतर आमची आपल्या पोलीस स्टेशन सातपूर पोलीस स्टेशनकडून फक्त एवढी विनंती आहे की आम्हाला योग्य तो न्याय मिळावा, तेव्हाच आमचा ह्या आपल्या इथल्या न्यायव्यवस्थेवर विश्वास राहील.
दरम्यान अशोक लहामगे यांची 12 लाखाची फसवणूक करणाऱ्या तोतया बँक अधिकाऱ्यांवर पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता लहामगे परिवार करत आहे. तुषार ठेपले, nashik news, Nashik.